हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. आपण 6वा श्लोक वाचत आहोत, त्याचं तात्पर्य वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. मृत्यूच्या बिकट क्षणी मनुष्याचा स्वभाव कशा प्रकारे बदलतो याचे वर्णन या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. तर मृत्यूचा बिकट क्षण का बरं बिकट क्षण मृत्यूला म्हटलं आहे? कारण आयुष्यभर जे काही आपण गोळा केलेलं आहे ते सगळं काही आपल्याकडून मृत्यूच्या क्षणी हिरावून घेतलं जातं. आयुष्यभर केलेले जी काही कर्म आहेत, ज्या काही इच्छा आहेत, त्यानुसार जीव आहे तो मृत्यूसमयी जे काही स्मरण करतो त्या भावाची, त्या स्वभावाची, म्हणजेच त्या अवस्थेची तो जीव आहे तो प्राप्ती करत असतो. तर इथे दिलाय ना की मृत्यूच्या बिकट क्षणी, तर मृत्यू होईपर्यंत जीव मनुष्य देहात होता, मात्र जसं त्याचं त्या मृत्यूसमयी स्मरण असेल तशी त्याची त्याला पुढची अवस्था, पुढची स्थिती, पुढचा भाव किंवा पुढचा स्वभाव प्राप्त होतो, पुढच्या देहामध्ये प्राप्त होतो. जसं इथे म्हटलंय बघा की मनुष्याचा स्वभाव कशा प्रकारे बदलतो. तर स्वभाव बदलतो म्हणजेच काय आहे, त्या जीवाला पुढचं नवीन शरीर प्राप्त होणार आहे, नवीन अवस्था प्राप्त होणार आहे, नवीन स्थिती प्राप्त होणार आहे. तर मृत्यूला जीवनाची परीक्षा मानली जाते. हा जीव आहे तो जीवनभर जे काही कार्य करतो, जे काही इच्छा करतो, जे काही विचार करतो, जे काही स्मरण करतो, जे काही कर्म करतो आणि मृत्यूसमयी त्याच्या जीवनाची परीक्षा होत असते. तर या परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी जीवाने मनुष्य देहात असताना त्याने त्या अंतिम क्षणासाठी तयारी केली पाहिजे, सराव केला पाहिजे की अंतकाळी मला योग्य ते स्मरण व्हायला पाहिजे. तर जसं वैष्णवाचार्य समजवतात की शाळेत गणित विषय जेव्हा विद्यार्थी शिकतो तेव्हा गुरुजी आहेत ते त्याला एका प्रकारचं गणित शिकवतात आणि मग त्या फॉर्म्युल्यानुसार, त्या सूत्रानुसार हा विद्यार्थी आहे तो अनेक गणित सोडवतो आणि असा सराव केल्यामुळे त्या विद्यार्थ्याला त्या प्रकारचं गणित करण्यात हुशारी येते, तो त्यात पटाईत होतो, सराईत होतो. तर ह्या कार्याला म्हटलं जातं सराव करणं. तर मनुष्य देहामध्ये असलेला हा जो जीव आहे त्यांनी काय केलं पाहिजे? वैष्णवाचार्य म्हणतात की अशा जीवानी अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या मार्गदर्शनातील म्हणजे या अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून मार्गदर्शन त्यांनी घेतलं पाहिजे आणि स्वतःची स्थिती जाणून घेतली पाहिजे की हे भौतिक जीवन मला का प्राप्त झालं आहे. म्हणजेच भगवंतांशी आपला असलेला संबंध त्यांनी जाणला पाहिजे की भगवंत माझे स्वामी आहेत, भगवंत पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहेत आणि मी त्यांचा एक छोटासा अंश आहे. मी आध्यात्मिक जगतात होतो पण भगवंतांना सोडून मी या भौतिक जगतात सुख शोधण्याच्यासाठी आलो आहे, भौतिक शरीर प्राप्त करून बसलो आहे, पण मला आता भगवंतांशी पुन्हा माझं विसरलेलं नातं जोडायचं आहे. तर हे संबंध ज्ञान ह्या जीवानी, मनुष्याने भक्तांच्या द्वारे जाणून घेतलं पाहिजे. आणि ह्या जीवानी आणखीन काय जाणलं पाहिजे की हे अस्तित्व, भौतिक अस्तित्व मला का प्राप्त झालंय, का मला पुन्हा पुन्हा नवीन नवीन शरीर धारण करायला लागतं आहे, हे सगळं जाणून घेतलं पाहिजे. तर असा हा जो जीव मार्गदर्शन भक्तांचं प्राप्त करतो आहे तेव्हा तो जाणतो की भौतिक उपभोगाच्या इच्छांमुळे मला या भौतिक जगतात पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात फिरावं लागत आहे आणि यातून सुटून मला माझ्या मूळ घरी जे भगवंतांचं धाम आहे तिथे जायला हवं. आणि हा जो जीव आहे तो सगळं जाणायला लागतो भक्तांकडून की मी भगवंतांचा अंश आहे, मी जीवात्मा आहे, मी आध्यात्मिक आहे, सच्चिदानंदमय असं दिव्य शरीर जीवन मी जगत होतो, मात्र भगवंतांचं धाम सोडून मी भोगी वृत्ती बाळगली आणि त्यामुळे या भौतिक जगतात भौतिक शरीर घेऊन मी बद्ध होऊन पडलो आहे. तर मात्र आता मनुष्य जन्म मिळालाय तर त्याचा सदुपयोग करून मी भगवंतांची भक्ती करेन, माझा मनुष्य जन्म सार्थक करेन. आणि त्यामुळे असं जाणकार झालेला जो व्यक्ती आहे तो दृढपणे भक्तिमय सेवा करतो. आणि अशी जेव्हा जीवनभर भक्तिमय सेवा केली जाते तेव्हा अंतकाळी अंते नारायण स्मृती होते आणि मग हा व्यक्ती आहे तो आपला स्वभाव, आपली अवस्था, आपला भाव बदलू शकतो. इथे दिलाय ना पहिल्या ओळीतच तात्पर्याच्या की मनुष्याचा स्वभाव कशा प्रकारे बदलतो याचं वर्णन या श्लोकात आलं आहे. तर आपला पुढचा जन्म काय होणार आहे ह्याच्या तयारीसाठी आपल्याला हा आत्ताचा जन्म मिळाला आहे. तर त्यासाठी आपण योग्य मार्गदर्शनाखाली सराव करणं आवश्यक आहे. तर श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत, जो मनुष्य मृत्यूसमयी श्रीकृष्णांचे स्मरण करीत आपल्या देहाचा त्याग करतो त्याला भगवंतांच्या दिव्य स्वभावाची प्राप्ती होते. परंतु श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर कोणत्याही गोष्टीचे स्मरण केल्यावरही त्याच दिव्य स्वभावाची प्राप्ती होते ही गोष्ट सत्य नाही व या मुद्द्यावर आपण विशेष लक्ष दिले पाहिजे. तर एक तर आपण जाणलं की मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण झालं आहे तर भगवंतांच्या दिव्य स्वभावाची प्राप्ती होते. पण भगवंतांच्या दिव्य स्वभावाची प्राप्ती होते म्हणजे हा जीव स्वतः कृष्ण बनतो असं नाहीये. तर दिव्य स्वभावाची प्राप्ती होते म्हणजे तो जीव आहे तो भगवंतांसारखा बनतो. जसे भगवंत सच्चिदानंद विग्रह असं त्यांचं रूप आहे, तर या जीवालाही तसंच सच्चिदानंदमय दिव्य देह प्राप्त होतो आणि तो भगवंतांच्या सेवेत त्या आध्यात्मिक जगतामध्ये रुजू होतो, आपली सेवा सुरू करतो. तर जसं लोखंडाची सळई जी आहे ती खूप काळ जेव्हा अग्नीमध्ये ठेवली जाते तेव्हा तिला अग्निमय रूप तिला प्राप्त होतं. तसंच हे असतं की हा जीव भगवंतांचं स्मरण करून भगवंतांच्या धामात जातो आहे तर भगवंतांसारखाच स्वभाव त्याला प्राप्त होतो, म्हणजे भगवंतांसारखं सच्चिदानंदमय दिव्य देह त्याला प्राप्त होतो. पण इथे प्रभुपाद पुढे लिहित आहेत, परंतु भगवान श्रीकृष्णांच्या व्यतिरिक्त जर इतर कोणत्याही गोष्टींचं स्मरण केलं तर त्याला त्याच म्हणजे आध्यात्मिक जीवनात प्राप्त होणारं जे गोलोक वृंदावनमध्ये तो भगवंतांच्या धामात जाऊन सेवा करतोय तर तसं दिव्य स्वभाव काही प्राप्त होत नाही, दिव्य सच्चिदानंद विग्रहमय रूप त्याला प्राप्त होत नाही. तर या मुद्द्याकडे आपण विशेष करून लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे जर आपण देवतांचं पूजन करत राहिलो तर आपण अंतकाळी या देवतांचं स्मरण करू आणि कुठे जाऊ, याच भौतिक जगतातील जे उच्च लोक आहेत त्यातल्या स्वर्ग लोकात जाऊ. म्हणजेच या भौतिक जगतात या जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातच आपण अडकून राहू. म्हणून इथे प्रभुपाद म्हणतायत की बरेचदा लोक म्हणतात ना की कुठचाही मार्ग पत्करा, तुम्ही एकाच ठिकाणी जाणार, तर ते बरोबर नाही. तर इथे प्रभुपाद शेवटी म्हणत आहेत बघा की ही गोष्ट सत्य नाही. तर कोणत्याही गोष्टीचं स्मरण केलं तरी आपण भगवान श्रीकृष्णांकडे जाऊ ही गोष्ट सत्य नाही. जसं आपण सगळेच जाणतो की रेल्वे स्टेशनला जर जंक्शन म्हणतायत, आता पुणे रेल्वे स्टेशन आहे तिथे पुणे जंक्शन असं लिहिलेलं असतं. तर म्हणजे काय की पुणा स्टेशनवरून विविध दिशांना जाणाऱ्या मार्गांना जाणाऱ्या गाड्या सुटतात असं. तर जर एखादा व्यक्ती पुणा स्टेशनवर आहे आणि त्याला मुंबईला जायचं आहे तर मग खाली साऊथला म्हणजेच दक्षिण भागात जाणारी जी केरळाला जाणारी ट्रेन आहे ती पकडून काही या व्यक्तीला उपयोग नाही. त्याला तर वरच्या भागाला म्हणजे उत्तर दिशेला असलेलं जे मुंबई आहे तिथे जाणारी ट्रेन पकडायला हवी. तर त्यामुळे आपण जाणलं पाहिजे की लोक काही म्हणतात की आपण काहीही करा, आपण एक त्याच मार्गाला पोचणार आहोत, एकाच मार्गाला पोचणार आहोत, तर ते विधान बरोबर नाहीये, योग्य नाहीये. प्रभुपाद पुढे म्हणत आहेत, मनाच्या योग्य भावस्थितीत मनुष्याला कसा मृत्यू येऊ शकतो? तर व्यक्तीने विचार केला पाहिजे की मृत्यू तर सगळ्यांना आहेच, जो जन्मला आहे त्याला मृत्यू येणारच आहे, पण मग योग्य अशी भावस्थिती कोणती हवी, तर कोणत्या अशा अवस्थेत मला देह सोडायचा आहे, तर त्याच्या तयारीला मनुष्याने लवकरच लागलं पाहिजे. तर प्रभुपाद प्रवचनात समजवतात की do not change anything, काही नवीन बदलाव करायला जाऊ नका. तुम्हाला मी हा आध्यात्मिक उपदेश शिकवतो आहे, हरे कृष्ण महामंत्राचा जप करा हे सांगतो आहे, तर तुम्ही आयुष्यभर या हरे कृष्ण महामंत्राचाच जप करा, कीर्तन करा. आणखीन वेगळा कोणता मंत्र मिळेल त्याच्या शोधात तुम्ही तुमचं जीवन फुकट घालवू नका. तर जो काही आपल्याला अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून सुंदर असा हा मार्ग मिळाला आहे, ही भक्तिमय कार्य करण्याचा जो उपदेश मिळाला आहे तो आपण नीटपणे लक्षात घेऊन त्यानुसार आपण भक्तिमय जीवन भक्तांच्या बरोबर जगलं पाहिजे आणि आपलं जीवन आहे ते सफल केलं पाहिजे.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आपण या श्लोकाचं उरलेलं तात्पर्य उद्याच्या भागात वाचून पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.